मी नगराध्यक्ष नगरपंचायत हिंगणा लता डार्विन गौतम आज मतदान देऊन मतदानाचा अधिकार गाजवलेला आहे. आज जोही रिझल्ट लागेल तो विकासाचा होईल, प्रगतीचा होईल आणि लोकशाहीचा विजय होईल, एवढंच मी आजच्या दिवशी सांगू इच्छिते. आणि माझं सम समस्त गावकऱ्यांना, मतदारसंघातल्या लोकांना हीच विनंती आहे की आजचा दिवस हा तुमचा असतो. शंभर दिवस शेळ्या मेंढ्यासारख्या राहण्यापेक्षा आजचा दिवस सिंहासारखा स्वतःसाठी, स्वतःच्या अधिकारासाठी आणि स्वतःच्या हक्कासाठी आजचा दिवस असतो. तो दिवस तुम्ही स्वतःच्या मतदानात देऊन सिद्ध करा, हीच विनंती.
तुझं काय नाव?
सृष्टी अंबुले.
अं, आज तू प्रथमच पहिल्यांदा मतदान केलं का?
हो.
हो का? कोणत्या सेंटरला गेलं? कोणत्या केंद्रामध्ये गेलं तिथे? जिल्हा परिषद शाळेत.
जिल्हा परिषद शाळा.
कसं वाटलं मतदान करताना?
फार चांगलं वाटलं <laughs> पहिल्यांदा.
हां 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 चला चला. तुमचं नाव ताई?
कल्पना वडे.
आपण नगरसेवक आहेत ना?
हो.
हां, आपलं झालं मतदान?
हो.
काय संदेश आहे मतदारांना?
अं, हो हो सगळ्यांना म सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे आणि विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे.
सर्वांनी मतदान केलं पाहिजे. हां हां.